साखर कारखान्यांच्या ट्रॉलींनी भरलेल्या रस्त्यांमुळे कोरेगाव शहरातील वाहतूक कोंडी दिवसेंदिवस विक्राळ रूप घेतेय. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचा ताफा या कोंडीत अडकला होता. त्यानंतर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनाही या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागलाय. एकूणच शहरातील वाहतूक व्यवस्थेचा प्रश्न बिकट बनला असून प्रशासन झोपेतून उठणार तरी कधी, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. सुमारे 12 साखर कारखान्यांच्या ट्रॉलींनी रस्ते व्यापल्याने शहर शनिवारी ठप्प झाले होते. 2 दिवस सलग राज्यांचे मंत्री कोंडीत अडकले तरी प्रशासनाचे डोळे अजूनही झोपेत असल्याची नागरिकांची टीका सुरू झाली आहे. वाहतूक नियोजनाचा अभाव, रस्त्यावरील अतिक्रमणे आणि ऊस वाहतुकीचा बोजा यामुळे कोरेगावकर त्रस्त झालेत. नागरिकांची मागणी आहे की महसूल प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग, शिक्षण विभाग आणि maharashtra राज्य मार्ग महामंडळ तसेच साखर कारखाने यांनी संयुक्तपणे उपाययोजना करून या अराजकतेला आळा घालावा, अन्यथा कोरेगावची ही कोंडी कथा कायमस्वरूपी ठरेल, असा इशारा जनतेने दिलाय.